सुरत ते गोदरा नेपाळ बॉर्डर, चोर पुढे पोलीस मागे, थरारक पाठलागात पालघर पोलिसांचा मोठा पराक्रम पाहायला मिळाला. सोने चांदी आणि रोकड असे तीन कोटी बहात्तर लाखांची चोरी झाली होती. गुन्ह्याचा माग काढत एकशे तीसच्या वेगाने धावणाऱ्या गाड्या जीवाची बाजी लावून स्थानिक गुन्हे शाखेच्या जवानांनी मुख्य आरोपींना अखेर जेरबंद केलं. चोऱ्या होतात, मात्र चोऱ्यांमधील आरोपींना पकडणे मोठे अवघड काम आहे. पोलिसांचे कौशल्य, चातुर्य पणाला लागते. घरफोड्यामधील आरोपींना पकडण्यासाठी पोलीस दलाला मात्र जीवावर उदार होऊन ही लढाई लढावी लागते. या चोर पोलीस पाठलागामध्ये चोर हा नेहमी स्वतःला शे शेर समजत असेल, मात्र पालघरच्या पोलीस दल हे सव्वा शेर असल्याचं आज पुन्हा त्यांनी सिद्ध केलंय. या मोहिमेत वरिष्ठांच्या आदेशानंतर ज्या वेगवान गाडीत प्रवास केला त्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक सुनील नलावडे, संदीप सूर्यवंशी, संदीप सरदार, दीपक राऊत, पोहवा, लोहार नेमाडे, नरेंद्र पाटील इत्यादी पोलीस जवान होते. पकडलेल्या आरोपींकडून मोठ्या प्रमाणात सोने आणि रोकड हस्तगत केली. लाखोंच्या रुपयांचा ऐवज परत मिळाला. हे आव्हान या पोलीस दलातील जवानांनी मात्र जीवाची बाजी लावून या आरोपींना पकडले. या संपूर्ण कारवाईची माहिती आज पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या शोध मोहिमेत जिगरबाज काम केलेल्या पोलीस दलाचे पोलीस अधीक्षकांनी कौतुक करत शाबासकीची थाप दिली. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक विनायक नरळे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती प्रभा राऊत यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, अनंत पराड, अनिल भटकर, मल्हार थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली ही शोध मोहीम अखेर यशस्वी झाली. पालघरमध्ये नाकोडा ज्वेलर्सवर झालेल्या मोठ्या घरफोडीनंतर आरोपी थेट नेपाळ बॉर्डरकडे पळ काढत होते, पण पालघर पोलिसांनी अचूक माहिती, सलग तपास आणि शौर्य दाखवत सीमेपर्यंत धडक मोहीम राबवली आणि शेवटी आरोपींना गजाआड केले. पाहूया पत्रकार परिषदेमधील पोलीस अधीक्षकांची प्रतिक्रिया.
जी, पालघर पोलीस स्टेशन हद्दीतील पालघर शहरात भाजी मार्केट परिसरामध्ये नाकोडा ज्वेलर्स ह्या दुकानामध्ये तेथीलच काही सुरक्षा रक्षक व त्यांच्या इतर साथीदारांच्या मदतीने अ, श- बाजूच्या दुकानाचं शटर तोडून, त्या दुकानाच्या मधली भिंत तोडून गॅस कटरने त्याची तिजोरी कापून त्यातून जवळपास पाच किलो चारशे ग्रॅम सोने, चाळीस किलो चांदी व वीस लाख रुपयाची रोख रक्कम असा ऐवज चोरून नेल्याची घटना समोर आली. पहाटे तीन ते चारच्या दरम्यान ही घटना झाली होती आठ ता आठ तारखेला. घटनास्थळी त्वरित वरिष्ठ अधिकारी, एल सी बी टीम, सर्व स्टाफ, फॉरेन्सिक टीम सर्व रवाना रवाना करण्यात आले. अ, तांत्रिक मुद्द्यांच्या आधारे आपल्याला हे निष्पन्न झालं की आरोपी हे अ, सुरतच्या दिशेने आणि सुरतवरून नेपाळला जाण्याच्या तयारीत असल्याचं आपल्याला निष्पन्न झालं. त्वरित एल सी बीच्या टीम्स आपण अ, नेपाळ बॉर्डरवर रवाना करण्यात आले. त्यात आपल्याला अ, नेपाळ बॉ नेपाळ बॉर्डरवर चार आरोपींना आपण ताब्यात घेतलेलं, जे आपल्याला त्यांचे काही चेहरे किंवा काही आपल्याकडे आयडेंटिटी होती. त्या चार आरोपींची नावे दीपक नरबहादूर सिंग, भुवन सिंग, जवान सिंग चेलावणे, जीवनकुमार रामबहादूर थारू, खेमराज कुलपती देवकोटा सर्व राहणार मूळ नेपाळ व भारतात वे वेगवेगळ्या ठिकाणी नोकरी <clears throat> करत होते. त्यापैकी <clears throat> Deepak Narbahadur Singh हा सिक्युरिटी गार्ड म्हणून त्या ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंगझडतीमध्ये आपल्याला एकूण सहाशे सोळा ग्रॅम सोने, सातशे ऐंशी ग्रॅम चांदी व अठरा हजार नऊशे वीस रुपये अशी रोख रक्कम आपल्याला प्राप्त झाली. तसेच त्यांच्याकडून इतर अजून तपास केला असता त्यांनी त्यातील काही सोनं सुरत येथील एका व्यक्तीला दिल्याचं त्यांनी कबूल केलं. त्यावरून अर्जुन दामबहादूर सोनी, सध्या राहणार सुरत, मूळ राहणार नेपाळ, याला आपण ताब्यात घेऊन त्याच्या अंगझड त्याच्याकडून आपण पाचशे दहा ग्रॅम सोने, दोन किलो चांदी व तीन लाख रुपये रोख रक्कम असं आपण यातून त्याकडून जप्त केलं.